सेवाग्राम आश्रम येथे अभिनेता आमिर खाननं भेट दिली. पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमाला उपस्थित असताना आश्रम परिसरात भेट देऊन तिथल्या कार्यक्रमांची माहिती देखील घेतली. यावेळेस आश्रमच्या वतीनं सूतमाळेनं स्वागत करत आमिर खानला चरखा भेट दिला. येथे प्रवेश करताच वेगळीच ऊर्जा अनुभवायला मिळाली असं आमिर खान यांनी यावेळेस वक्तव्य केलंय. पुण्यातील हॉटेलमध्ये सर्रास ड्रग्ज विक्री होते असा प्रश्न आता उपस्थित होतोय, कारण पुण्यातील FC रोडवरील एका बारमधील व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये पार्टीमध्ये काही तरुण बाथरूममध्ये ड्रग्ज घेताना दिसतायत, तर अनेक अल्पवयीन मुलांना दारू दिली जात असल्याचा सुद्धा प्रकार हा समोर आलाय. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत भंडारा जिल्ह्यातील गडेगाव ते चिखलाबोडी पर्यंत सुमारे 7 ते 10 किलोमीटरचे रस्त्याचं बांधकाम सुरू आहे. या डांबरी रस्त्याला खोदून खडीकरण करण्याचं काम काही दिवसांपूर्वी सुरू होतं, परंतु खडीकरण करते वेळेस गडेगाव येथील मंदिरालगत परिसरात मुरमाऐवजी मातीचा वापर केला गेला. त्यामुळे रस्त्यावरून रहदारी करताना परिसरातील नागरिकांना कमालीचा त्रास सहन करावा लागतोय. हज यात्रेला घेऊन जातो तसंच नोकरीला लावतो असं सांगत मुंब्र्यातील अनेक मुसलमान नागरिकांची फसवणूक केली गेली आहे. ऑनलाईन पैसे घेऊन हा फसवणुकीचा प्रकार घडल्याचं समोर आलंय. या प्रकरणात जवळपास 350 नागरिकांची फसवणूक झाली आहे. मुंब्रा पोलिसांना निवेदन देऊन कारवाई करण्याची ठाणे पालिका माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी मागणी केली आहे. अलिबाग तालुक्यातील मुनवली येथील तलावात 2 मुले बुडाली. तलावात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्यानं ही मुले बुडाली आहेत. बुडालेली मुलं परिसरातील रहिवासी असल्याची माहिती समोर येते आहे. बुडालेल्या मुलांच्या नातेवाईकांनी किनाऱ्यावर आक्रोश केला. बुलढाणा ते अजिंठा महामार्गावरील बुधनेश्वर फाट्यासमोर मडच्या जंगलात दुपारच्या सुमारास अज्ञात आयशर वाहनातून धोकादायक केमिकलचे 10 ते 12 ड्रम फेकण्यात आले. हे ड्रम फेकून आयशर वाहन अजिंठ्याच्या दिशेने फरार झाला. नीट पेपर फुटी प्रकरणामध्ये दोघांना चौकशीसाठी बोलावलं गेलं. वैद्यकीय प्रवेश परीक्षेच्या अर्थात नीट पेपर फुटी प्रकरणातील धागेदोरे आता समोर येऊ लागलेत. मराठवाड्याच्या लातूरपर्यंत हे धागेदोरे पोहोचलेत. या प्रकरणी नांदेडच्या ATSच्या पथकानं पेपर फुटी प्रकरणातील दोघांना ताब्यात घेतलंय.
सध्या राज्यभरात अनेक ठिकाणी जोरदार पाऊस बरसतोय. या पावसामुळे अकोला येथील पठार नदीला पूर आलेला आहे. तसंच पणोरी आणि दणोरी या गावांचा संपर्क तुटलाय. अकोल्यातील अकोट तालुक्यातल्या पठार नदीच्या पाण्यात अचानकपणे पहाटेपासून वाढ झाली, त्यामुळे या दोन गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. संभाजीनगर शहरात पावसानं दमदार सुरुवात केलेली आहे. या संपूर्ण शहरात जोरदार पाऊस बरसतोय. शहरासह जिल्ह्यातल्या ग्रामीण भागात सुद्धा ठिकठिकाणी पावसानं हजेरी लावली. तसंच काही ठिकाणी पावसाअभावी खोळंबलेल्या पेरण्यांची कामं ही आता सुरू झाली आहेत. मुंबई गोवा महामार्गावरून सावडाव धबधबा जवळ असल्यानं पर्यटकांचे आवडीचे ठिकाण आहे. वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध आणि सर्वात सुरक्षित असा हा सावडाव धबधबा आहे, तो प्रवाहित झालाय. त्यामुळे हजारो पर्यटक आता या ठिकाणी येऊन पर्यटनाचा आनंद लुटतायत. 198 वर्ष परंपरा असलेल्या संत खंडोजी महाराज संस्थेच्या पायी पंढरपूर दिंडी नंदुरबारहून मार्गस्थ झाली आहे. कुकरमुंडा येथून या पारंपरिक दिंडीला सुरुवात झाली असून जिल्हाभरात ठिकठिकाणी दिंडीचं स्वागत केलं जात आहे. दिंडीचं हे 198 वर्ष आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातील काम हे प्रगतीपथावरती आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आषाढी यात्रेच्या शासकीय महापूजेसाठी आल्यानंतर मंदिर विकास आराखड्यातील जास्तीत जास्त काम झाल्याचं दिसून येईल अशी व्यवस्था केली गेली आहे. विठ्ठल सभामंडप, बाजीराव पडसाळी गाभारा तसंच इतर सुद्धा मंदिरातील कामं ही प्रगतीपथावर आहेत. पुण्यातील पोर्शे अपघातानंतर पुन्हा एकदा पुण्यात भीषण अपघात झालाय. महत्त्वाची आणि धक्कादायक बाब म्हणजे आमदार दिलीप मोहिते पाटील यांच्या पुतण्याकडून हा अपघात झाल्याची माहिती समोर येते. Pune नाशिक महामार्गावर कळंब येथे झालेल्या अपघातात आमदाराच्या पुतण्यानं बेदारकपणे दोघांना चिरडल्याची माहिती ही समोर येते. भंडारा जिल्ह्याच्या तुमसर शहरातील परिसरात पिण्याच्या पाण्याचा पुरवठा विस्कळीत झाला. नागरिकांना अनेक दिवसांपासून पिण्याचं पाणी मिळत नसल्यानं संताप नागरिकांनी व्यक्त केलाय. याविषयी वारंवार तक्रारी करूनही तोडगा निघत नाही, त्यामुळे नागरिक संतापले होते. धुळे जिल्हा पुरवठा विभाग आणि साक्री पोलीस यांच्या संयुक्त पथकानं 2 डिझेल टँकरसह तब्बल 1,09,30,000 मुद्देमाल हा जप्त केलाय. साक्री तालुक्यातील नागपूर सुरत महामार्गावर बोडकीखडी शिवारात एका हॉटेल मालकाच्या मदतीनं 2 डिझेल टँकरमधून डिझेल विक्रीचा काळाबाजार सुरू असताना ही कारवाई केली गेली आहे.
मराठवाड्यात मागील 7 ते 8 दिवसांपासून पावसानं दडी मारल्यानं शेतकरी दुबार पेरणीच्या संकटात सापडलाय. अनेक शेतकऱ्यांच्या पेरण्या सुद्धा प्रलंबित आहेत. शेतकरी पावसाची वाट पाहतोय. नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं सायन पनवेल महामार्गावर बेलापूर ते वाशी मार्गावर दोन्ही बाजूकडे लोकसहभागातून सखोल स्वच्छता मोहीम राबवली गेली. सायन पनवेल महामार्गाच्या कडेला पडलेले प्लास्टिक, कागद आणि इतर कचऱ्याचं संकलन यावेळेस केलं गेलं.